3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेलं कोल्हापूरच्या आई अंबाबाईचं मंदिर. या मंदिराचं स्थापत्यशास्त्र अद्भुत असून त्यामुळेच वर्षातून दोनदा इथे kirnotsav sohala पार पडतो. या किरणोत्सव सोहळ्यासाठी हजारो भाविक मंदिरात गर्दी करतात. 2024 मधल्या या किरणोत्सव सोहळ्याला सोमवारपासून प्रारंभ झाला. याच सोहळ्याची काही खास क्षणचित्र तुमच्यासाठी, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, 3.5 शक्तिपीठांपैकी एक असलेली कोल्हापूरची आई अंबाबाई. आई अंबाबाईचं मंदिर म्हणजे स्थापत्यकलेचा एक अद्भुत नमुना म्हणून प्रसिद्ध आहे. या मंदिर रचनेमुळे वर्षातून दोनदा इथे किरणोत्सव सोहळा अनुभवायला मिळतो. हा सोहळा म्हणजे वास्तुशास्त्राचा एक सुंदर आविष्कारच म्हणावा लागेल. हजारो भाविक वेगवेगळ्या राज्यातूनही हा सोहळा अनुभवण्यासाठी येत असतात. काय असतो हा सोहळा नेमकी? या सोहळ्यात 5 दिवसात मावळतीची सूर्यकिरणं महाद्वारातून आई अंबाबाईच्या मंदिरात प्रवेश करतात आणि प्रवासाचा एक एक टप्पा पार करत पहिल्या दिवशी किरणं अंबाबाईच्या मूर्तीचा चरणस्पर्श करतात. दुसऱ्या दिवशी कमरेपर्यंत किरणं येतात. तिसऱ्या दिवशी किरणं चेहऱ्यावर येऊन हा किरणोत्सव पूर्ण होतो. या वर्षीच्या सूर्याच्या उत्तरायण कालखंडातील करवीर निवासिनी अंबाबाईच्या किरणोत्सवाला सोमवारपासून सुरुवात झाली. किरणोत्सवाच्या पहिल्याच दिवशी मंदिरातील गर्भकुटीच्या संगमरवरी पहिल्या पायरीपर्यंत सूर्यकिरणं पोहोचली. मंगळवारी मावळतीच्या सूर्यकिरणांनी सायंकाळी 6:15 आई अंबाबाईच्या मूर्तीच्या चरणांचा स्पर्श केला. त्यानंतर किरणं किंचित गुडघ्यापर्यंत सरकत लुप्त झाली. बुधवारी किरणांची तीव्रता आणि वातावरणातील आर्द्रता योग्य राहिली तर ही किरणं मूर्तीच्या कमरेपर्यंत जाण्याची शक्यता आहे. सूर्यकिरणांनी उजळून निघालेल्या आई अंबाबाईच्या मूर्तीचं दर्शन घेणं हा एक वेगळाच अनुभव असतो आणि तोच अनुभव घेण्यासाठी कितीतरी भक्त मंदिरामध्ये गर्दी करत असतात. आई अंबाबाईच्या उत्तरायण किरणोत्सवाला सोमवारी सुरुवात झाली आणि हा उत्सव शुक्रवारपर्यंत आहे. पहिल्या दिवशी किरणांची तीव्रता कमी असल्याने किरणोत्सव होऊ शकला नाही. मंगळवारी मात्र मावळतीच्या सूर्यकिरणांनी आई अंबाबाईच्या मूर्तीचा चरण स्पर्श केला आणि त्यानंतर आई अंबाबाईची आरती करण्यात आली.
आज किरणोत्सवाचा उत्तरायण कालखंडामधला दुसरा दिवस. किरण अपेक्षितप्रमाणे महाद्वार रोड, गरुड मंडप पाठीमागं, गरुड मंडप मध्यभागी, गणपती चिन्हा, गणपतीच्या मंदिराच्या पाठीमागची बाजू, कासव चौक, पितळी उंबरठा अशी प्रवास करत संगमरवरी पायरी होऊन आतमध्ये 6:16 म्हणजे 6:15, 6:16 17 या दरम्यान चरणस्पर्श करून लुप्त झाली. आजची जर का स्थिती बघितली तर सर्वसाधारणपणे कासव चौकापर्यंत आर्द्रता व्यवस्थित होती, म्हणजे किरणांची तीव्रता पण चांगली होती, आर्द्रता जी आम्हाला अपेक्षित होती ती व्यवस्थित होती. पण शेवटच्या मोमेंटला ज्यावेळेला आतमध्ये गर्भगृहात ज्याला प्रवेश केला, गर्भकुटीत ज्याला प्रवेश केला किरणांनी, त्याला मात्र ढगांची एक झालर आली, त्याच्यामुळे जी अपेक्षित तीव्रता असते ती थोडीशी कमी झाली. पण आजच्या किरणोत्सवाच्या दुसऱ्या दिवशी जी किंचित गुडघ्याच्या वरपर्यंत जी जायची आम्हाला अपेक्षा होती ती चरण स्पर्शन गुडघ्याच्या वरपर्यंत सरकली, म्हणजे गुडघ्यापर्यंत सरकलेली आहे. त्यामुळे आजचा किरणोत्सव हा अपेक्षेप्रमाणे झालेला आहे.
मंडळी, कोल्हापूरला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. आई अंबाबाईचं हे मंदिर चालुक्य राजांनी इसवी सनाच्या 7व्या शतकात बांधल्याचंही सांगितलं जातं. हे तीर्थस्थान मातृक्षेत्र म्हणजेच करवीर मातृपूजेचे आद्य क्षेत्र आणि शक्तिपीठ आहे. कोल्हापूर निवासिनी म्हणजेच करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई जगदंबा हिच्यामुळेच कोल्हापूरला महत्त्व प्राप्त झालं आहे. आई अंबाबाईच्या मूर्तीची उंची 2 फूट 9 इंच असून ही मूर्ती चतुर्भुज आहे. आई अंबाबाईच्या वरच्या उजव्या हातामध्ये उभी गदा, डाव्या हातात खेटक अर्थात ढाल आहे. खालच्या दोन हातांपैकी डाव्या हातामध्ये पानपात्र आणि उजव्या हातामध्ये म्हाळुंग आहे. श्रींच्या मस्तकावर 3.5 वेटोळ्यांचा नाग असून त्याचा फणा समोर आहे. या फण्यामागे लिंग आणि योनी ही प्रकृती तत्व आणि पुरुष तत्व यांची प्रतीक आहेत. मूर्तीच्या पाठीमागे सिंह उभा आहे. इसवी सन 109 मध्ये कर्णदेव राजा कोकणातून आला, त्यावेळी अरण्यातील झाडे झुडपं तोडून ही मूर्ती उजेडात आली. या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे मंदिराच्या मुख्य गाभाऱ्याचा प्रदक्षिणा मार्ग हा श्रीयंत्राप्रमाणे 16 काटकोनात विभागलेला आहे. या मार्गाच्या मध्यभागी म्हणजे सर्वोच्च बिंदू स्थानावर आई जगदंबेची मूर्ती उभी आहे. आई अंबाबाईच्या मूर्तीच्या बरोबर वरच्या मजल्यावर दगडी शिवलिंग आहे. यालाच मातृलिंग असं म्हणतात. आई अंबाबाईचं हे मंदिर म्हणजे उत्कृष्ट शिल्पकलेचा नमुना आहे. कोल्हापूरच्या अंबाबाई मंदिरात वर्षातून दोनदा अनुभवायला येणारा किरणोत्सव म्हणजे आपल्या पूर्वजांनी साधलेला अलौकिक आणि देवदुर्लभ चमत्कारच म्हणायला हवा. प्रत्यक्ष संपूर्ण विश्वाचा तारणहार सूर्यनारायणच भूतलावरच्या आई जगदंबेच्या दर्शनासाठी किती आतुर आणि उत्सुक आहे याची प्रचिती या अल्पकालीन किरणोत्सव प्रसंगी येते. कोल्हापूर शहर परिसरातील वेगवेगळी ठिकाणं खरं तर नेहमीच पर्यटक, अभ्यासक आणि भाविकांना आकर्षित करत आली आहेत. कोल्हापूर शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेलं अंबाबाईचं मंदिर म्हणजे करवीर नगरीचा मानबिंदू आहे आणि या मंदिरात होणारा किरणोत्सव हा तर भाविकांसाठी एक चमत्कारच आहे. भारतीय स्थापत्य कलेचा उत्कृष्ट नमुना म्हणूनही या मंदिराची ओळख आहे.
कारण साऱ्या मंदिराच्या बांधकामात हवा आणि प्रकाशाचा मेळ साधण्यासाठी योग्य दिशांचा अभ्यास केल्याचे प्रत्ययाला येते. तसेच या भूप्रदेशाची भौगोलिक स्थिती लक्षात घेऊन पर्यावरणाचा अभ्यासही त्या काळच्या अज्ञात स्थापत्य विशारदांनी केल्याचे जाणवते. मंडळी, वर्षभर अंबाबाई मंदिरामध्ये प्रवासी, पर्यटक, भाविक यांची भरपूर गर्दी असतेच, पण त्यातही नवरात्र उत्सवातील 9 दिवस म्हणजे उत्साहपूर्ण जल्लोष असतो. तेव्हाचे सारे वातावरण म्हणजे अभूतपूर्व असा महोत्सव असतो. वर्षभरातनं दोनदा अनुभवायला येणारा किरणोत्सव म्हणजे आमच्या पूर्वजांनी दिशा साधनांद्वारे साधलेला अलौकिक आणि देवदुर्लभ चमत्कारच म्हणायला हवा. कार्तिक महिन्यात म्हणजेच 9, 10, 11 नोव्हेंबर आणि माघ महिन्यात म्हणजेच 31 जानेवारी आणि 1-2 फेब्रुवारी या ठराविक दिवसातच या किरणोत्सवाचा अनोखा अनुभव घेण्यासाठी अनेक भाविक मंदिरात येतात. दिवसभरात तेजाने तळपणारा सूर्यनारायण सूर्यास्तासमयी पश्चिम दिशेकडे मार्गक्रमण करतो, तेव्हा त्याची तेजस्वी सूर्यकिरण क्रमाक्रमाने आई अंबाबाईच्या चरणांवर, नंतर मूर्तीच्या मध्यभागी आणि काही वेळातच देवीच्या मुखमंडलासह सर्वांगाला उजळून टाकतात. तो अद्भुत चमत्कार डोळ्याचे पारणे फिटेल इतका सुंदर असतो. हजारो वर्षांपूर्वी ही असामान्य कलाकृती निर्माण करणारे शिल्पकार किती प्रतिभा संपन्न होते नाही? आणि मग मनात येतं की त्या अज्ञात कलाकारांना त्रिवार नमन. आई अंबाबाईच्या या मंदिराचे बांधकाम काळ्या निळसर दगडाचे आहे आणि त्याच्या सभोवताली भव्य दगडी तटबंदी उभारलेली असून त्याच्या चारही बाजूस भली मोठी प्रवेशद्वारं असल्याने भक्तांसाठी येणे जाणे सोयीचे आहे. मंदिराच्या दर्शनी भागी येताच मंदिर वास्तूची भव्यता आणि प्रमाणबद्धता सहजच नजरेत भरते. मंदिराचा बाहेरील भाग मूळ मंदिर उभारणीनंतर जोडला असला तरी मंदिरातील गर्भगृह आणि सभामंडप प्राचीन काळचे आहेत. सर्व मंदिर वास्तू म्हणजे जागोजागी उत्कृष्ट शिल्पकलेचा आविष्कार आहे. काळ्या भक्कम पाषाणाच्या अनेक शिळांवर शिल्पकाम, नक्षीकाम करून मंदिर सौंदर्य खुलवले आहे. ही दोन मजली मंदिर वास्तू तर भव्य आहेच, परंतु संपूर्ण मंदिरावर असणाऱ्या अनेक देखण्या मूर्तींची कलाकृती वाखाणण्याजोगी आहे. मंदिराच्या बाहेरील बाजूस नवग्रह, विष्णू, तुळजाभवानी, विठ्ठल, राधाकृष्ण, हनुमंत यांच्या सुबक मूर्तींनी मंदिराची शान वाढवली आहे.
मंडळी, शिल्पकलेचा अद्भुत नमुना असणारं हे मंदिर आपल्या मनात आपल्या संस्कृतीविषयी अभिमान निर्माण करतं, यात काही शंकाच नाही. आणि आई अंबाबाईचे अलौकिक रूप पाहून आपल्या मनात भक्तीचा सागर उसळल्याशिवाय राहत नाही. मंडळी, तुम्ही सुद्धा कधी या किरणोत्सवाचा अनुभव घेतला असेल तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर तुम्ही सुद्धा करवीर निवासिनी आई अंबाबाईचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये आई अंबाबाईचा उदो उदो असं नक्की लिहा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat bhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.